Maharashtra Police News twenty four dot live आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज या मध्यवस्ती भवानीपेठ या भागामध्ये काही नागरिकांनी व येथील महिला मा- भगिनींनी आज म- महेश कोठे यांना पाठिंबा जाहीर केलेला आहे. याचं कारण आज या गेल्या वीस वर्षापासून या अ, मालकशाहीला कंटाळून आणि या भागाचा काय विकास न झालेला, विकास न अविकसित झालेला हा मध्यवस्ती भाग आहे. आणि येत्या ह्या भा निवडणुकीच्या काळामध्ये महेश अण्णा कोठे ह्या भागाचा विकास कुठंतरी करतील अशी आशाचे किरण आज इथं दि- दिसू लागलेली आहे. तर प्रथमतः आपण यांच्याशी मुलाखत घेऊया. नमस्कार मामा, आपलं नाव का?
हनुमंत नारायण रुपनर, सेवा संघटनेचे अध्यक्ष, शहर उपाध्यक्ष, सेवादलचे उपाध्यक्ष, शहर उपाध्यक्ष.
हां,
आणि ह्या ठिकाणी आज भवानीपेठमध्ये संघटनेतर्फे हळदी कुंकूचा कार्यक्रम महेश अण्णाच्या नेतृत्वाखाली आपण घेऊन समाजाचा कार्य करतो. का म्हणजे हा हा मालक भाजपचे मालक वीस वर्षापासून निवडून येते आणि कुठल्या जनतेचे कुठं अडचणी बसले नाहीत, कुठं वा लोकांना कुठं कामाला लावले नाही, लावून म्हणून वाचतो त्यांनी सांगते लावू करू एक दिवशी तोंड नाही दाखवले. त्या ठिकाणी असंच प्रत्येक कामासाठी पाणी आणतो आम्हाला आश्वासन दिले, आम्ही आज म्हणले निवडून आणून दिलं तर आमचं मंदिर बांधून ते म्हणले, त्या ठिकाणी मंदिर नाही बांधता आम्हाला खाली मी कुठं म्हणलो ह्या तर खोटं बोललो आम्हाला, मी बोललो नाही, दुसरे बोलले मी मला असं म्हणले. त्या ठिकाणी वार्डामध्ये कुठं बी आपल्याला <clears throat> जर आपल्या सध्या शिक्षण खाता म्हणा, कुठं शाळा म्हणा, कुठलं हे म्हणा, सोलापूर विकासासाठी कुठला निधी तिने आजपर्यंत आणि स्वतःच्या स्वार्थासाठी तिने त्यांच्या घरं ते स्वतःच्या इस्टेटसाठी बस स्टँड म्हणा हे म्हणा स्वतः ते सोडून घेतले आणि नागरिकाचा कुठला विचार न करता हे केले. आता सध्याला आपण कुठं जर घसरतो म्हणून मार्केट यार्डमध्ये तिने संचालक बॉडीमध्ये गेले, तिथं बी सगळ्यांना एकाला एक मेगामध्ये त्यांचा भांडण लावून मार्केट यार्डमध्ये तसंच केले. आणि कुठला आपला सुरेश पाटील यांना बी तसंच त्यांच्या घरी त्यांना वीस वाद झाला, त्या ठिकाणी त्यांच्या घरी सगळ्यांचं हे झाला. त्या सुरेश पाटील त्यांना सुरेश पाटील यांना कुठले बी दखल ना घेता त्यांनी दवाखान्यात जाऊन खाली हात जोडून येतो, त्या डॉक्टर असं म्हणत होते. काही व्यक्तीने त्यांना आमचं सुरेश अण्णा पाटील वाचले म्हणजे एक चांगल्या व्यक्ती नाव घेत नाही, त्यांच्या त्यांचं त्यांचं बिपिन घडी घडी जे फोन करत होता त्यांना त्या व्यक्तीनं त्यांना फोन केला. सुरेश अण्णा पाटील काय म्हणतो तळमळ करून त्या व्यक्तीला चेतन भाऊने त्यांनी फोन केले. मग साहेब तिथं फोन केल्यानंतर मग त्यानंतर तिथं घेऊन त्या त्या मुंबई हॉस्पिटलमध्ये त्यांचं
करतात हे कुठपत योग्य आहे?
आणि हे मालकांनी घरी येऊन सांगून त्यांच्या दवामुळे त्यांनी अण्णाने त्या ठिकाणी त्यांनी बोलते.
मी बोलतो त्या विषयी मी बोलतो. हे विषय कसा माहित आहे का, अण्णांची प्रकृती अजून आता जसं अण्णा ठामपणे बोलते, उठतेत, बसतेत, तेव्हा अण्णांची प्रकृती तसं नव्हती. अण्णांची प्रकृती अजून नाजूक होती, त्यामुळे अण्णाला कुठं ना कुठं भीती होती, म्हणजे अजून जीवाला कुठेतरी धोका आहे. मग त्यामुळे अण्णांनी अण्णांनी भाजपच्या लोकांनी त्यांच्यावर दबाव टाकला. दबाव टाकल्यामुळे अण्णांनी भाजपचे लोक जसं म्हणतील तसं त्यांचं ऐकलं, म्हणून त्यांच्या दबावाखाली येऊन अण्णांनी पाच वर्षाखाली त्यांच्या म्हणण्यानुसार महेश अण्णा कोटे म्हणा, शोभाताई बनसोटे म्हणा, स्वर्गीय सुनील कामाटी त्यांच्या दबावाखाली त्यांचं नाव घेतले, बाकीचं काहीच राजकारण नाहीये.
या राजकारणामध्ये कुठेतरी दबाव तंत्राखाली त्यांनी त्यांचं नाव घेतलं असं तुम्ही म्हणता, ते कितपत योग्य आहे? आणि आज जो योगी आदित्यनाथ यांनी जो नारा दिला, बटेंगे तो कटेंगे, एक है तो साफ है, असा नारा, हा नारा कितपत योग्य ठरेल?
हे आमचे बंधू आहेत, लायकली जमात. मी यांच्या लहानापासून ते मोठे झालो. यांनी कधी पण म्हणावं की आमच्या गल्लीमध्ये जातीभेद होत आहे, जब्बार मामा शेख असतील किंवा आमच्या मध्यवर्ती सगळे समाज गुन्हा गोविंदाने नाचतात. बटेंगे तो कटेंगे तो विषय नाहीये.
जातीवादी इथं
एका आमच्या इथं गल्लीमध्ये कसं चालतंय, आमच्या घरी ते- तेल जरी कमी पडलं, समोरचे मुस्लिमचे लोक आम्हाला आणून देतात. इथं आमच्याकडे विषयच नाही.
हे आम्ही सर्व
आम्ही सर्व धर्म समभाव ह्या ने- झेंड्याखाली नाऱ्याखाली आम्ही चालणारे माणसं आहोत.
देवस्थान आहे आमचं, सर्व सर्व मिळून मिळून करतो आम्ही. प्रत्येक काही काम असलं तर आम्ही मिळून करतो.
या की मामा, तुम्ही तुम्ही सोबत या, थांबत थांबा, सोबत थांबा. तुम्ही प्रश्न विचारा की.
आपलं नाव काय?
जब्बार शेख.
अं, बरं, आपले इथं पाण्याचे प्रश्न कोणी सोडवले?
पाण्याचे कोण महेश दादा, महेश अण्णा कोटे सोडवले आहेत. त्यांनी आम्हाला कमीत कमी माळगेचाही निवड हे न- नगरसेवक असताना त्यांनी आम्हाला वचन दिलं होतं की बाबा मी पन्नास ते पन्नास लाखापर्यंत निधी आणतो. पन्नास ते त्यांनी पन्नास म्हणून सोड, शेवटी त्यांनी सत्तर लाखची निधी आणून आम्हाला हे केलं, त्यांना आभार मानतो. त्या पाण्याचं आम्ही ते मोबदला म्हणून आम्ही त्यांनाच आम्ही तर आम्ही तर काँग्रेस पक्षाचे आहेच आहे, तरी सगळ्यांना सांगितलं की बाबा हे पाण्याचं मोबदला म्हणून आम्ही सर्व बीजेपीचे कार्यकर्ते असले त्यांनी पण सांगितले की आपण पाण्याचं परतफेड कसं करायचं आहे, या मतदान पेटीतून आम्ही परतफेड करणार आहेत. त्यांचं
मध्यवर्ती भागात पाणी नव्हतं तर त्यावेळेस पाणी तुम्ही कुठून पित होता?
नव्हतं पाणी गिरणी किंवा असं वडर गल्ली, जोशी गल्ली असं तिथं मुख्य नळा होते, त्यांच्याकडे पित होतो.
बरं, इथलं जनतेचं म्हणणं आहे की अं, आपलं नाव काय?
हनुमंत नारायण रुपनर, सरदार समाज अध्यक्ष. आणि पाण्यास प्रश्न, जेव्हा पाणी गिरणीला सायकलवर आमच्या आई बहिणी रोडवर जाऊन पाणी आणत होते, काही लोक तर पाणी आणत ऍक्सिडेंट होत होते. ऍक्सिडेंट होत होताना मग त्यानंतर महेश अण्णाला वारंवार आम्ही ह्या महिलांना मग कसं सुरक्षित ठेवा, महिलांना म्हणलं या ठिकाणी महेश अण्णांनी आपल्याला पाणी दिलेलं आहे, ह्या पाणीचं त्यांचं मतदान पेटीमध्ये आम्ही जोरदारमध्ये स्वागत करून त्यांचं आम्ही पाण्याचा प्रश्न त्यांचा आम्ही अमूल त्यांना आम्ही देऊन टाकू. आणि त्या ठिकाणी म्हणले असंच आम्ही आम्ही सर सायकलवर पाणी आणत होतो जाऊन, आमच्या घरात पाणी असतात सायकलवर दोन दोन घागऱ्या आणून काही ठिकाणी येताना धडक मारतोय, काही लोकांना नागरिकांना त्यांच्या घरापाशी गेला तर हे नळ जायगा तर आम्हाला शब्द बोलत होते. आम्ही कंट्रोल करून आम्ही सगळ्यांनी आमच्या आपाशा बनगर व कैलासवासी आहे, आम्ही दोघं जण त्यांची त्या समाजाबद्दल अर्थमत करे आम्ही महेश अण्णा कोटेला वेळोवेळी म्हणलं आमच्या धनगर समाजाला आमच्या मड्डी वस्तीवर पाणीचा तुम्ही पुरवठा करा. जेव्हा नंदा कांगमध्ये निवडून आले तेव्हा मग त्यांनी म्हणले तुम्ही या नंदाकडे निवडून आणा, तुमच्या पाण्याचा प्रश्न आम्ही सोडून टाकू म्हणले. त्यांनी वचन दिले दोन महिने तुमच्या पाणीचे लेन आणि ड्रेनेज लाईन करून देतो म्हणले. त्या ठिकाणी आणि महेश अण्णाला आम्ही त्या मताने.
ठीक आहे, धन्यवाद.
मी बोलू, मी आम्हाला एक मुद्दा बोलायचा आहे.
धन्यवाद.
समोर
हो, इकडे बोलतो.
आपलं नाव काय?
शरीफा कोथिंबीरे.
आपण काय इथलं मध्यवस्थितलं?
मड्डी वस्तीतलं काय आमदार काय केले त्यांनी? फक्त हात जोडून ज्या वेळेला मतदान पाहिजे होतं ते वेळेला येत होते. नंतर त्यांना इथं कुणी बघितले नाही, कुणी एक माणूस त्यांना बघितलेलं नाही.
धन्यवाद. ठीक आहे.
उद्या.
खूप खूप धन्यवाद साहेब. Maharashtra Police News twenty four dot live Laxman Shapurkar सह कॅमेरामन नागेश कोळी. धन्यवाद.
Maharashtra Police News चोवीस साठी सोलापूर जिल्हा संपादक लक्ष्मण शहापूरकर. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.